Home made protein powder तयार करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे बदाम, पिस्ता, अक्रोड, sunflower seed, pumpkin seed, melon seed, chia seed आणि ओट्स. तर हे सगळं सामान पहिल्यांदा वेगवेगळं कढईमध्ये किंवा तव्यामध्ये भाजून घ्यायचं आणि जेव्हा हे बारीक करणार आहे मिक्सरला त्यावेळेला जे जाड आहेत अशा बिया, बदाम आहेत, अक्रोड आहेत, पिस्ता आहेत, ह्यांना कमीत कमी 15-15 मिनटं लागतात बारीक व्हायला. आणखीन जे मऊ मऊ असतात ते मेलन सीड, सनफ्लॉवर सीड ह्यांना थोडा कमी वेळ लागतो, म्हणजे 10 मिनटं तरी लागतात. जेव्हा तुम्ही मिक्सरवर ही पावडर बारीक करणार आहे त्यावेळेला पहिल्यांदा ज्या कठीण अशा बिया आहेत, अक्रोड, बदाम, पिस्ता, ह्या पहिल्यांदा बारीक करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर ज्या मऊ मऊ आहेत त्या पहिल्यांदा वेगवेगळ्या बारीक करायच्या, म्हणजे सगळ्याच बिया वेगवेगळ्या बारीक करून घ्या. आणि जेव्हा बारीक करणार आहे त्यावेळेला पण तो कंटिन्यू जर मिक्सर चालू ठेवला तर यातून तेल बाहेर निघेल, ते त्याच्यातून खूप असं तेलकट तेलकट ते होऊन जाईल पावडर. तर त्यासाठी कंटिन्यू मिक्सर चालू नाही ठेवायचा. मिक्सर चालू केला की 15-15 सेकंदाला किंवा 30-30 सेकंदाला तो बंद करायचा, पुन्हा चालू करायचा, म्हणजे त्याला पावडर अशी झाली पाहिजे तयार. आणि जेव्हा ह्या सगळ्या पावडर बारीक करून होतील तेव्हा त्या सगळ्या पावडरांना मिक्स करायचं, एकत्र पुन्हा एकदा मिक्सरला बारीक फिरवायचं. म्हणजे ज्यांना आहे अशी ओरिजिनल टेस्ट खायची त्यांनी आहे असंच मिक्सरला बारीक फिरवून खायचं. त्यांना व्हॅनिलाची टेस्ट पाहिजे त्यांनी काय करायचं, व्हॅनिला पावडर मिळते ती आणायची आणि घालायची. ती पावडर पण आता कमी जास्ती तुम्हाला किती आपल्या चवीनुसार म्हणजे तुम्ही घाला. शक्यतो चहाचा चमचा आपला असतो किंवा आपण हळद वगैरे घालतो, अशी एवढी घातली तरी चालेल किंवा जास्त आवडत असेल तर जास्त घाला. आणि ज्यांना चॉकलेटची टेस्ट पाहिजे त्यांनी कोको पावडर घालायची, अर्धी वाटीच्या खाली, म्हणजे थोडंसं कमीच घाला. आणि त्याचं सगळं मिक्स करायचं, त्याच्यामध्ये कोको पावडर टाकायची आणि मिक्सरला पुन्हा एकदा फिरवायचं आणि बंद पॅक असं टोपण लावून ठेवून टाकायचा हा डब्बा. एक महिनाभर हे टिकतं. तर अशा पद्धतीनं आपण प्रोटीन पावडर घरच्या घरी बनवू शकतो. आणि याच्यामध्ये आपण शेंगदाण्याची पावडर म्हणजे शेंगदाण्याचं कूट बारीक करून घालता येतो. तसेच आपण याच्यामध्ये सोयाबीन मिळतात जे मोठे असतात तसे स्पंज टाईप, ते सुद्धा आपण बारीक करून घालू शकतो त्याची पावडर बनवून, किंवा असे कडधान्यासारखे सोयाबीन मिळतात ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये बारीक पीठ करून घालू शकतो. पण त्याच्या त्याच्या आवडीवर असतं, त्याची टेस्ट जर वेगळी लागते. आणि आपण हे दुधामध्ये खाणार आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं मी हे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं नाही घालायला. आणि जेव्हा आपण जेवण वगैरे करत असतो किंवा जेव्हा मध्ये आधी भूक लागेल त्यावेळेला आपण शेंगदाणे खाऊ शकतो. आणि शेंगदाणे रोज खाल्ले पाहिजे, शेंगदाणे खाणं खूप चांगलं असतं शरीरासाठी, तर ते आपण वरून पण खाऊ शकतो. आणि सोयाबीनची भाजी आपण करून खाऊ शकतो, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये ते ॲड नाही केलं तरी चालेल. आणि जेव्हा हे तुम्ही पावडर बनवाल त्यावेळेला ती रोज घ्या.